तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना टी व्हीवर पाहण्यासाठी Indian T V news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. नव्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. Nine three two zero four two zero four two zero.
Dombiwali Jondhale विद्यासमूहाचे अध्यक्ष दिवंगत शिवाजीराव जोंधळे यांना दोन वर्षापूर्वी यकृताचा कर्करोग झाला होता. त्यांना या आजारातून बाहेर काढण्यासाठी पुरेपूर वैद्यकीय उपचार होणे आवश्यक होते. परंतु शिवाजीराव जोंधळे नियंत्रक असलेल्या विघ्नहर्ता ट्रस्टच्या सचिव गीता खरे आणि त्यांचा खरे कुटुंबातील मुलगा, मुलगी, सून, जावई यांनी शिवाजीराव यांची मालमत्ता हडप करण्याच्या उद्देशातून त्यांना वेळोवेळी त्रास देऊन वैद्यकीय उपचार घेण्यापासून वंचित ठेवले. शिवाजीराव यांच्यावर कर्करोग आजारातून बरे होण्यासाठी यकृताची प्रत्यारोपण शस्त्रक्रिया गीता खरे यांनी होऊ दिली नाही. त्यामुळे आपल्या वडिलांच्या मृत्यूस गीता खरे कुटुंब कारणीभूत आहेत हा शिवाजीराव जोंधळे यांचा मुलगा सागर यांचा दावा कल्याण जिल्हा व सत्र न्यायालयाने प्रथमदर्शनी मान्य करून गीता खरे यांच्यासह इतर आरोपींवर गुन्हा दाखल करून चौकशी करण्याचे आदेश विष्णुनगर पोलिसांना दिले. कल्याण जिल्हा व सत्र न्यायालयाच्या जिल्हा न्यायदंडाधिकारी सायली लंबाते यांच्या आदेशावरून डोंबिवली विष्णुनगर पोलिसांनी शिवाजीराव जोंधळे यांच्या तक्रारीवरून विघ्नहर्ता ट्रस्टच्या सचिव गीता खरे, वर्षा देशमुख, प्रीतम देशमुख, हर्षकुमार खरे आणि स्नेहा खरे यांच्याविरुद्ध शनिवारी गुन्हा दाखल केला. न्यायालयाने खरे कुटुंबियांची बाजू ऐकून घेऊन हा आदेश दिला. मानसिक छळ करणे, निष्काळजीपणा, गुन्हेगारी कट रचणे या भारतीय न्यायसंहिता कलमाने हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवाजीराव जोंधळे यांना कायदेशीर विवाहाच्या वैशाली पत्नीपासून चार अपत्य आहेत. समर्थ समाज या शिक्षण संस्थेचे अध्यक्षपद ते सांभाळत होते. या संस्थेत काही वर्षापूर्वी गीता खरे या शिक्षिका म्हणून रुजू झाल्या. गीता खरे यांच्याबरोबर शिवाजीराव यांचे अनैतिक संबंध प्रस्थापित झाले. या प्रकाराने शिवाजीराव जोंधळे यांच्या कुटुंबियांवर अन्याय झाला. शिवाजीराव यांनी मिळकतीमधून आसन गावासह अनेक ठिकाणी जागा घेऊन तिथे शिक्षण संस्थेची उभारणी केली. गीता खरे आणि त्यांच्या कुटुंबियांनी शिवाजीराव यांना ब्लॅकमेलिंग करून जोंधळे कुटुंबियांना अंधारात ठेवून या सर्व मिळकती स्वतःच्या नावावर करून घेतल्या. या विषयावरून शिवाजीराव आणि मुलगा सागर यांच्यात कौटुंबिक वाद निर्माण झाला आहे. जानेवारी दोन हजार बावीसमध्ये शिवाजीराव यांना यकृताचा कर्करोग झाला. वितुष्ट दूर सारून मुलगा सागरने त्यांची काळजी घेण्यास सुरुवात केली. चेन्नई, mumbai, डोंबिवलीतील रुग्णालयात शिवाजीराव यांच्यावर उपचार करण्यात आले.
सागर यांची शिवाजीरावांबरोबरची जवळीक खरे कुटुंबियांना आवडली नाही. सागरने वडिलांसाठी यकृत देण्याची तयारी केली, ती गीता खरे यांनी द्वेषातून नाकारली. सागर व शिवाजीराव एक झाले तर आपण शिवाजीराव यांची मालमत्ता हडप करता येणार नाही म्हणून गीता खरे आणि त्यांच्या कुटुंबियांनी शिवाजीराव यांना कर्करोगाच्या योग्य उपचारापासून वंचित ठेवले. खोटी कारणे डॉक्टरांना सांगून त्यांना उपचाराविना घरी डांबून ठेवले. या निष्काळजीपणातून शिवाजीराव यांचा एप्रिलमध्ये मृत्यू झाला, असे सागर यांनी तक्रारीत म्हटले आहे. आपल्या वडिलांच्या मृत्यूस खरे कुटुंब जबाबदार असल्याने त्यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करण्याची मागणी सागर यांनी पोलिसांकडे केली होती. राष्ट्रवादीच्या एका नेत्याने हस्तक्षेप केल्यामुळे या प्रकरणी चौकशी झाली नसल्याचा आरोप सागर यांनी केला आहे. त्यामुळे कल्याण जिल्हा न्यायालयात दावा दाखल केला होता. तर अधिक माहितीसाठी गीता खरे यांना संपर्क केला असता त्यांचा मोबाईल बंद होता. Bureau report, Indian T V news.
ह्या पत्रकार परिषदेचं कारण असं आहे की माझे वडील जोंधळे विद्यासमूहाचे अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव जोंधळे यांचं एकोणीस एप्रिल रोजी झालेलं निधन लिव्हर कॅन्सरमुळे, हे निधन नसून ही पूर्वनियोजित कट कारस्थान करून त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. ह्या हत्येमागे गीता खरे, वर्षा खरे, प्रीतम देशमुख आणि त्यांचे इतर परिवारातले आणि नातेवाईक या सगळ्यांनी मिळून केलेलं आणि रचलेला हा कट आहे. याबाबतची तक्रार मी विष्णुनगर पोलीस स्टेशनला दिलेली आणि प्रशासन, ह्या प्रशासनावर दबाव टाकून प्रमोद हिंदुरावांच्या मार्फत हे सगळं दबाव तंत्र टाकण्यात आलं. कल्याण येथील गुंड प्रशांत देशमुख याच्यामार्फत गुंड पुरवण्यात आले गेले आणि ही सदरची हत्या आमच्या वडिलांचा उपचार, आमच्या वडिलांना प्रिस्क्राईब केलेली औषधं पासनं वंचित ठेवण्यात आलं. ते औषधं देण्यास मनाई करण्यात आली. त्यांना शेवटच्या त्यांच्या मृत्यूच्या दहा दिवस प्रत्येकाला त्यांना भेटण्यापासनं, त्यांच्यापासनं कोणत्याही प्रकारचा ॲक्सेस करण्यापासनं वंचित ठेवण्यात आलं. त्यांना हॉस्पिटलमध्ये एमर्जन्सीमध्ये ॲडमिट होऊन जो इलाज घ्यायला हवा होता त्याच्यापासनं वंचित ठेवण्यात आलं. त्यांना दहा तारखेला जी त्यांच्या म पोटामध्ये जे पाणी भरलं होतं मोठ्या प्रमाणात, ते पाणी टॅपिंग करून काढल्यानंतर दोन तासामध्ये त्यांचा डिस्चार्ज घेण्यात आला. हे खोटं भासवून की त्यांना पुढील उपचाराकरता घेऊन जाण्यात येत आहे, ते न करता त्यांना घरात डांबून ठेवण्यात आलं. त्यांना कोणत्या प्रकारचे गोळी, औषधं, पेन किलर्स हे देण्यात आले नाही. त्यांच्यासाठी काम करणारे त्यांच्या बरोबरचे सहकारी जे त्यांच्या लिव्हर कॅन्सरमध्ये त्यांना सगळी त्यांची सेवा करत होते, त्यांना सगळ्यांना घरातनं बाहेर काढून देण्यात आलं. त्यांना कोणत्याही प्रकारे घरी येऊन दिलं नाही.
कोणी गेलं हे कोण आहे गीता खरे हे कोण लागते?
गीता खरे यांच्याबरोबर आमच्या वडिलांचे काही वर्षापासनं अनैतिक संबंध होते. या संबंधांमध्ये या गीता खरेंचा आमच्या वडिलांवर इन्फ्लुएन्स होता आणि त्याचबरोबर जी माहिती मला नंतर भेटली त्याच्यावरून माझ्या वडिलांना त्यांच्यामार्फत ब्लॅकमेलसुद्धा केलं जात होतं.
काही सोन्याच्या विटा, सोन्याच्या चा चांदीच्या.
यामध्ये मोठ्या प्रमाणात आमच्या वडिलांचे पर्सनल बिलॉंगिंग्स, ज्याच्यामध्ये कॅश, ज्यामध्ये मोठ्या अमाऊंट बँकेचे ट्रान्झॅक्शन्स, शेअर्स, गॉगल्स, गळ्यातले चेन, हातातल्या अंगठ्या, घरातले सोन्याचे देव, घरात तिजोरीत असलेलं सोनं, असलेली कॅश ही लंपास करण्यात आली, ही पळवण्यात आली. त्याचबरोबर शेवटच्या दिवसांमध्ये वडिलांकडनं त्यांच्या मर्जीच्या व्यतिरिक्त मर्जीच्या विरुद्ध मोठ्या प्रमाणात प्रॉपर्ट्यांचे ट्रान्सफरसुद्धा करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये माननीय न्यायालयाने मला स्टे देखील दिलेला आहे. आणि कालच माननीय न्यायालयाने या सदर गुन्ह्यातील गांभीर्य ओळखून गुन्हा नोंदवायचे विष्णुनगर पोलीस स्टेशनला आदेश देखील दिलेले आहेत.
आता आपली मागणी काय?
ज्यावेळेस डांबून ठेवण्यात आलं त्यावेळेस तुम्ही परिवाराने कशा प्रकारचा विरोध केला किंवा तो विरोध का केला नाही ज्या पद्धतीने त्यांना डांबून ठेवण्यात आलं होतं?
तर सहा तारीख ते सोळा तारीख मी शिर्डीला साई पालखीमध्ये चालत होतो आणि सर्व प्रकारे आमच्या वडिलांचा संपर्क हा सगळ्यांपासून तोडण्यात आला होता. त्यांना तिसऱ्या माळ्यावर डांबून ठेवण्यात आलं होतं आणि डॉक्टरपासून सगळ्यांना हे खोटं भासवलं होतं की त्यांना पुढील उपचाराकरता चेन्नईला घेऊन जाणार आहोत आणि याची कुणालाही कल्पना येऊन दिली नाही की त्यांच्यावरती उपचार बंद केलेले आहेत.
आता एकूण काय मागणी आहे तुमची शेवट?
माझी ही मागणी आहे की याच्यामध्ये जे आरोपी आहेत, गीता खरे, तिचा परिवार, ज्यांना अटक होण्याची अत्यंत गरज आहे, ज्याने आमच्या वडिलांना न्याय मिळेल, त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. त्याचबरोबर त्यांच्या बाजूनी जे दबाव टाकतायत प्रमोद हिंदूराव, जे गुंड मुलं गँगवॉर जे लोक वॉन्टेड जे आरोपी सप्लाय करतायत ते प्रशांत देशमुख, यांना सुद्धा या गुन्ह्यामध्ये सहआरोपी करण्यात यावं. त्यांच्यावरती सुद्धा कायदेशीर सर्व त्या प्रक्रिया राबवण्यात याव्या. त्यांच्याकडनं पण अटक करून तपासामध्ये ह्या सदरील गोष्टींचे खुलासे करण्यात यावे, ही माझी आज प्रशासनाला मागणी आहे.